नमस्कार, आज मी इथे ना कच्चे बटाटे आणि गव्हाचं पीठ वापरून अगदी पौष्टिक असा आहे ना नाश्ता बनवणार आहे आणि अतिशय मस्त चटपटीत असा आपला हा नाश्ता बनला जातो. तसंच अगदी आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे त्याच्यामुळे ना खूप जास्त पौष्टिक तर होणारच आहे, पण चवीला देखील अप्रतिम असा च बनवून तयार होतो. जर का तुम्ही हा नाश्ता आहे ना मुलांच्या टिफिनला दिला ना तरीसुद्धा मुलंसुद्धा आवडीने खातात किंवा तुम्हाला दुपारी किंवा संध्याकाळची भूक लागली असेल तेव्हासुद्धा तुम्ही झटपट असा बनवू शकतात. तर पटकन सुरू करूयात आपण ह्या मस्त चटपटीत अशा नाश्त्याची रेसिपीला. आणि हा नाश्ता बनवण्याकरिता इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आपले हे बटाटे आहेत आणि एक इथं मी टोमॅटो वापरलेला आहे. तर टोमॅटोने आपला हा जो नाश्ता आहे ना अगदी मस्त चटपटीत बनवून तयार होतो आणि सोबतच एक कांदा. तर अशा पद्धतीने आपण इथं हे नाश्त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेले आहे. तर हे इथं मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीने आपल्याला जे हे बटाटे, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे ना यांना किसून घ्यायचं आहे. आणि किसणी घेताना आपल्याला ना जास्त जाड किसणी घ्यायची नाही आहे. तर काय होईल की आपण जेव्हा हा बटाटा जेव्हा शिजवून घेतो ना तर तेव्हा आहे ना पटकन असा शिजला जातो, त्याच्यामुळं अशा पद्धतीने बारीक किस होईल त्या पद्धतीचीच किसणी वापरायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे ना दोघं पण बटाटे छान असे मस्त किसून घेतलेले आहे आणि सोबतच इथे आहे ना कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी किसून घेतलेले आहेत, मस्त असे बारीक असे किसून झालेले आहेत. आता लगेचच इथे ना आपण याचं आहे ना एक छान छान असं बॅटर तयार करून घेणार. तर त्याकरिता इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे किसून घेतलेले बटाटे, टोमॅटो आणि कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपलं इथं ना सर्व साहित्य टाकून झाल्यावर आहे ना लगेचच इथं मी एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेते आणि अर्धा चमचा आपल्याला घ्यायचं आहे जिरं आणि इथं मी घेतलेले आहे अर्धा चमचापेक्षा कमी चटणी आणि पाव चमचा हळद आणि सोबतच याच्यात आहे ना मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकणार आहे. तर याच्याने खूप छान आपल्या ह्या नाश्त्याला चव येते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी आपल्याला इथं मग कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं सर्व साहित्य ना टाकून झालेलं आहे. आता वरून आहे ना आपल्याला पीठ टाकायचं आहे. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी आधी तीन चमचे पीठ वापरणार आहे, म्हणजे आपल्याला लागेल ना तसं आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेणार. तर दो तीन चमचे मी इथं गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ. तर बेसन पीठने आपला हा जो नाश्ता आहे ना मस्त असा खमंग असा बनवून तयार होतो. तर छान असं आपल्याला ना हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं हे ना ह्या आपल्या गव्हाच्या पिठाने ह्या सगळ्या पिठाला ना छान अशी मस्त बाइंडिंग येते. तर खूप छान आपला हा नाश्ता तर बनला जातो, पण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याच्यामुळे ना खूप जास्त मस्त आपला हा नाश्ता पौष्टिक बनवून तयार होतो. तर मुलं तर असा भाज्या खात नाही, तर तुम्ही याच्यामध्ये अजून जर भाज्या वापरल्या तरीसुद्धा चालेल.
तर याच्यामध्ये अजून परत आहे ना मी एक चमचाभर गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे आणि छान असं मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं आपलं हे मस्त हे मिश्रण असं तयार झालेलं आहे, पाहू शकतात. याच्यापेक्षा जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा करू नका, अशाच प्रकारे आपलं हे मिश्रण असायला पाहिजे. तर इथं मी एक तवा घेतलेला आहे आणि तवामध्ये आपल्याला थोडंसं ना तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच इथं आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ना ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्यायचं इथं हात आपल्याला मस्त पाण्याने ओले करून घ्यायचं आहे. तर त्याच्याने काय होईल की जे आपलं हे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही आणि अगदी व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर हे बघा अशा प्रकारे. आणि तुम्हाला इथं किती छोटा आणि किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे ना हे पीठ आहे ना पसरवून घेऊ शकतात. जर तुम्हाला याच्यापेक्षा जर मोठं हवं असेल ना त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे छान असं मस्त बारीक असं पसरवून घेऊ शकतात. तर आता आहे ना हे ना वरून असं छान मस्त कोरडं झालं की लगेच आपल्याला दुसरी बाजूने देखील छान मस्त असं हे ना श शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकतात छान असं मस्त आपल्याला एका बाजूने आणि दोघी पण बाजूने मस्त असं खरपूस असं आपलं हे ना म भाजून झालेलं आहे.
तर हे बघा काय मस्त असं खमंग असं हे भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेणार आहे. तर आपण आहे ना इथं टोमॅटो वापरलेला आहे, त्याच्यामुळे ना अजून जास्त मस्त असा ह्या नाश्त्याला ना चटपटीतपणा येतो. आता इथे मी ना परत एक चमचाभर इथं परत पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने छान असं मस्त पसरवून घ्यायचं आहे. तर हे पीठ भिजवत असताना मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, कारण एक कांदा, टोमॅटो आणि बटाट्याचं त्यांचं एक स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळं मी एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि खूप छान मस्त आपला हा जो नाश्ता आहे ना किंवा धिरडेसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, खूप छान बनवून तयार होतात. तर हे बघा अशा पद्धतीने आपण दो वरून आहे ना मी इथं कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही इथे ना भाज्यांचा वापर करू शकतात, खूप छान चवीला आपलं हे धिरडं लागतं. तर वरून थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि दोघी बाजूने छान मस्त असं आहे ना खरपूस असं आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता आहे ना तुम्ही मुलांच्या टिफिनला जरी दिला ना तरीसुद्धा मुलं आवडीने खातात. मुलांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहे आणि गव्हाचं पीठ वापरून बनवलेलं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी इथे ना तीळसुद्धा लावून घेतलेले एका धिरड्याला आणि खूप छान मस्त आपल्याला हा नाश्ता बनला जातो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला भूक लागली तेव्हासुद्धा तुम्हाला पटकन असा हा नाश्ता.
नाश्ता बनवता येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवा झटपट पद्धतीतला छान मस्त मऊसूत असा नाश्ता. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर का माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच मस्त चटपटीत आणि छान मस्त अशा पौष्टिक रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.